हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बनवली होती आपण दिवाळी स्पेशल गव्हाच्या पिठाचे लाडू. एकदम सोपी रेसिपी आहे. चला मग रेसिपी बघू. तर त्यासाठी घ्यायचं गव्हाचं पीठ, चाळून घ्यायचं. इथे मी एक किलो गव्हाचं पीठ घेतलं होतं. नंतर ठेवायची कढाई तापायला, त्यात घालायची दोन चम्मच तूप. नंतर टाकायचं आपलं गव्हाचं पीठ आणि हे पीठ आपल्याला मंद आचेवर चाळीस मिनिटं भाजायचं आहे. आणि छानपैकी आता सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं. नंतर परत एकदा एक चम्मच तूप घालायचं. इथं मी चार चम्मच तूप घातलं होतं आणि छान असं वास येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं. आणि नंतर चाळीस मिनिटानंतर आपलं पीठ तूप सोडायला लागलं होतं आणि छान आता सोनेरी कलर पण आला होता. तर मी पीठ आता एकदा एका साईडला काढून घेतलं एका टोपल्यामध्ये. तुम्ही यामध्ये इलायची पावडर किंवा ड्रायफ्रूट पण घालू शकतात, पण मी इथं प्लेन केले आहे फक्त. नंतर एका किलोच्या पिठासाठी आपण इथं अर्धा किलो साखर घेतली, पिठी साखर. आणि छान त्याच्यामध्ये आता ही पिठी साखर मिक्स केली. आणि नंतर लाडू वळून घेतले. लाडू वरून बनवून झाले की तुम्ही चारोळी किंवा ड्रायफ्रूट कोणतं पण लावू शकतात वरून, पिस्ता किंवा काजू बदाम. आणि छानपैकी आता आपल्या इथं सर्व लाडू तयार झाले होते गव्हाच्या पिठाचे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.